सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात फक्त एकच प्रश्न सामावतोय, तो म्हणजे स्वामी समर्थ महाराज, आमचा मुलगा आमचं ऐकत नाही. तर त्यासाठी स्वामी समर्थ महाराज सांगतात ते आपण ऐकूयात. स्वामी म्हणतात, सकाळचा स्वामी मंत्र दररोज सकाळी स्वच्छ आंघोळ करून देव्हाऱ्यात तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा आणि अकरा वेळा म्हणावा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. मंत्र म्हणताना मुलाचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि त्याला चांगल्या भविष्यासाठी प्रार्थना करा. स्वामी समर्थांचा नामजप मुलांकडून नको, पण वातावरणातून होऊ द्या. मुलांना जबरदस्ती नामजप सांगू नका. तुम्ही स्वतः मनात किंवा मंद आवाजात जप करा. घरात सकारात्मक स्पंदन तयार होते, ज्याचा परिणाम मुलांच्या वागण्यात बदल नक्की दिसून येतो. दोन. गुरुवारचा खास उपाय. गुरुवारी देव्हारात स्वामींच्या फोटोसमोर ठेवा, जसे दोन वेलदोडे, दोन लवंगा, एक खडी साखर. अकरा वेळा मंत्र म्हणावा आणि हे साहित्य मुलांच्या अभ्यासाच्या जागेजवळ किंवा त्यांच्या खोलीत एखाद्या छोट्या वाटीत ठेवावे. रात्री झोपताना ते झाडात टाका किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करून द्या. तीन. स्वामी समर्थ ताम्हण उपाय. जसे की एका ताम्हणात स्वच्छ पाणी, त्यात तीन तुळशीची पाने, एक चिमूटभर साखर, मुलाचे नाव घेऊन प्रार्थना करा आणि हे पाणी घरच्या मुख्य दरवाजाजवळ दोन मिनिटे ठेवा. नंतर ते पाणी तुळशीला किंवा घरातील झाडाला अर्पण करा. चार. आईच्या शब्दाला स्वामींची जोड. मुलाशी बोलताना आधी तीन वेळा मनात मंत्र म्हणा, मग बोला. तुमच्या आवाजात आपोआप शांतता, अधिकार आणि प्रेम जाणवेल. राग कमी येईल आणि मुलगा ऐकण्याची शक्यता वाढेल. जर मुलगा ऐकत नाही म्हणून ओरडण्याऐवजी एकच वाक्य प्रेमाने पण ठामपणे बोला. चार. स्वामींना नैवेद्य. मुलांसाठी संकल्प. देवासमोर गूळ, पोळी किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा आणि संकल्प करा, माझ्या मुलाला सद्बुद्धी, शिस्त आणि आईवडिलांचा आदर प्राप्त हो. नैवेद्य नंतर घरातील सदस्यांना प्रसाद म्हणून द्या. मुलाने खाल्ला नाही तरी चालेल, परंतु वातावरण तयार होते.
पाच. रात्री झोपताना आशीर्वादाचा मंत्र. मुलांच्या झोपल्यावर त्यांच्या डोक्यावरून हात न फिरवता दुरूनच आशीर्वाद द्या. ओम श्री स्वामी समर्थ याला योग्य मार्ग दाखव. श्री स्वामी समर्थ पोथीवरील एक ओवी किंवा एक वाक्य दररोज. गुरुचरित्र किंवा स्वा गुरुचरित्र किंवा स्वामीचरित्र एक प्रेरणादायी ओळ तुम्ही वाचा. मन शांत राहते आणि पालक म्हणून निर्णय योग्य होतात. घरातील नियमात स्वामींचा संस्कार आप उपायांसोबत मुलांना शिकवा. जसे की दिवसाची छोटी जबाबदारी, नियम पाळल्यावर त्यांचे कौतुक करा, चुका झाल्यावर शिक्षा नको, परिणाम समजावून सांगा. हेच खरे स्वामींचे संस्कार आहेत. दहा. कधी डॉक्टर समुपदेशनची गरज असते. जर मुलांमध्ये खूप प्रमाणात आक्र आक्रमक वागणूक, स्वतःला किंवा इतरांना इजा करण्याची प्रवृत्ती, अतिशय हट्टीपणा, नैराश्याची लक्षणे, मोबाईलचे व्यसन किंवा जास्त अति गोष्टी दिसत असेल तर समुपदेशन किंवा बालमानसतज्ज्ञ यांची मदत घेऊन श्रद्धा आणि विज्ञान दोघांचा समतोल राखता येतो. अशाच पद्धतीने नवनवीन माहितीकरता ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ.